पंकज अर्थात पक्या आजच तुरुंगातून सुटून आला. रात्री खूप मार मारलं होतं पोलिसांनी त्याला. कारणही तसंच होतं. पाकीट मारलं होतं त्यांनी एका साहेबाचं. आणि हे काही नवीन नव्हतं. आठवड्यातून दोनदा पोलीस स्टेशनची वारी असायचीच. पोलीस स्टेशनबाहेर त्याचे मित्र वाट पाहत होतेच. पक्याची स्वारी निघाली वस्तीत. टवाळ पोरं, घर नाही, घर असून घरात कोणी नाही आणि असलं तरी कोण ऐकणार आहे घरातल्याचं. जन्मापासून मारामाऱ्या, भांडण पाहत आलेली ही पोरं. आता तर शरीराबरोबर मनही निबर झाली होती त्यांची. आता कशाचं काही वाटत नाही त्यांना. पक्या हा वस्तीतलाच. वडील दारूने गेले. आई सारखी आजारी, तिनेही एक दिवस हे जग सोडले. आता उरला तो पक्या घरात. 18 विश्व दारिद्र्य, मग पोट भरणार कसं? एकच उपाय, चोरी. मग सुरुवात झाली पाकीटमारीची. आणि मित्र भेटले तेही पाकीटमारच. सकाळी उठल्यावर चहा पिण्याऐवजी दारू पिणारे ही टोळी. वस्तीकडे जाताना रस्त्याच्या कडेला नेहमीप्रमाणे एक वेडी बसली होती. पक्याची नजर तिच्यावर गेली. मित्र सोबतीला असल्याने त्याने आपली नजर दुसरीकडे वळवली. आज पक्या तुरुंगातून सुटून आला म्हणून पार्टी करणार होते. सर्व पोरं नाक्यावर आली व तिथेच बसून टवाळक्या करू लागली. आजचा दिवस असाच गेला. आता उद्यापासून परत कामाला सुरुवात. सकाळी पक्या उठला. घरात खायलाच काय पण प्यायला पाणीसुद्धा नव्हतं. तसाच चरफडत बाहेर पडला. खिशात पैसे नव्हते. मग काय, आज कुठला तरी सावज पकडायचा होता. पक्या स्टेशनवर आला. गर्दी बरीच होती. त्या गर्दीतील एक सावज पक्यानी हेरलं. तेवढ्यात गाडी आली. गर्दी गाडीत चढण्यासाठी एकमेकांना पुढे ढकलायला लागली. पक्याने त्याचा फायदा उचलला व गर्दीत सामील होऊन त्याने आपली शिकार शोधली. काम फत्ते झालं. एक पाकीट पक्याच्या हाताला लागलं. तो तसाच सुसाट सुटला आणि वस्तीत आल्यावरच थांबला. धाप लागली होती, पण पाकिटात किती पैसे असतील या उत्सुकतेने त्याने पाकीट उघडलं आणि तो आनंदाने नाचायलाच लागला. आजची कमाई मस्त झाली होती. त्याने मित्रांना पार्टी द्यायची ठरवली. सगळ्यांना घेऊन तो जेवायला गेला. जेवणाबरोबरच ओली पार्टी पण झाली. सर्वजण नशेतच वस्तीत आले आणि जागा मिळेल तिथे पडले. पक्याला जाग आली तेव्हा काळोख पडला होता. तो तसाच उठला व चालत निघाला. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाखाली ती वेडी बसलीच होती. तो तसाच तिला पाहत उभा राहिला. रात्र वाढत गेली. रस्त्यावरील गर्दी कमी झाली. तेवढ्यात गाडीवर एक जोडपं आलं. हातातील पिशवी त्यांनी त्या वेडीजवळ भिरकावली तशी तिने पिशवीवर झडप घातली व त्यात काय आहे ते पाहायला लागली. त्यात तिला खायला मिळालं. तिचा चेहरा आनंदाने फुलला. ती त्यातलं खाऊ लागली. ती पोटात आगीचा डोंब उठला होता आणि पक्या तिला सारखं घुरत होता. त्याच्या मनात मात्र वासनेचा डोंब उसळला होता. रस्त्यावर आता शुकशुकाट होत होता. तसा पक्या हळूहळू त्या वेडीच्या दिशेने जाऊ लागला. ती विडी खाण्यात गुंग होती. पक्या तिच्या मागे बसला व हळूच तिला स्पर्श केला. ती विरोध करत नाही हे पाहून त्याची हिंमत वाढली. तो अजून तिच्याजवळ आला. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं व खाण्यातला एक घास उचलला व त्याच्या तोंडासमोर धरला. घास तोंडाजवळ पाहून त्याने तिच्याकडे पाहिलं तर तिच्या डोळ्यात आईचे प्रेमळ भाव दिसले. त्याला एकदम त्याची आई आठवली. आपली आई देखील आपल्याला अशीच प्रेमाने घास भरवत होती. आता मात्र त्याला त्याचीच लाज वाटली. तो खजील झाला. तसाच उठला आणि चालायला लागला. त्याची पावलं आपोआप घरी वळली. घरी आल्यावर आईच्या आठवणीने रडरड रडला. रात्रभर विचार केला. सकाळ झाली तसा निर्धाराने उठला व सरळ त्या वेडीकडे गेला. तिला घरी आणलं, खायला दिलं व तो घराबाहेर पडला. त्याची आजची सकाळ काही वेगळीच होती. पक्या आज बस स्टँडवर उभा होता, पण पाकीटमारीसाठी नाही तर पेपर विकण्यासाठी. आज खऱ्या अर्थाने पक्याच्या जीवनाला सुरुवात झाली होती.